सांगलीवाडी येथे राज्यस्तरीय कबड्डीचा दुसरा दिवस. सांगलीवाडी येथे एकोणीस वर्षाखालील राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा दुसऱ्या दिवशी कुमारी गटातील सर्व सामने. संपूर्ण कुमार गटाच्या स्पर्धा चालू झाल्या. कुमार गटाच्या स्पर्धेच्या वेळी ओळख परेडसाठी यावेळी सांगलीवाडीचे माजी चेअरमन श्री शिवाजीभाऊ पाटील, श्री सर्जेराव पाटील, लिंगायत समाज सेवाभावी संस्था सांगलीवाडीचे उपाध्यक्ष श्री आनंदा कोरे, राजाभाऊ जोशी, माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळी, पैलवान आक्रमक कदम व इतर मान्यवर उपस्थित होते. यांना ओळख परीक्षेसाठी माणिक पाटील यांनी सहकार्य केले. एकूण सहा क्रीडांगणावर अठरा सामने मुलांचे झाले. मुलींच्या मधील साखळी पद्धतीचे सामने झाल्यानंतर बाद फेरीचे सामने होऊन उपांत्य व अंतिम सामने एक तारखेला घेण्यात येणार आहे व मुलांचेही त्याच पद्धतीने सामने होऊन उपांत्य व अंतिम सामने एक तारखेला होणार आहेत. त्याचबरोबर माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम होणार आहे व मान्यवरांचा सत्कारही त्याच दिवशी होऊन कार्यक्रम अंतिम टप्प्यात येणार आहे, असे संयोजकांनी सांगितले. एका हाताचा पंजा नसणारा राज्यस्तरीय कबड्डी खेळणारा एकमेव खेळाडू आपल्या अपंगत्वावर मात करून आपल्या संघास विजयी होऊ पाहणाऱ्या संभाजीनगर येथील खेळाडू राज ठाकूर याचा सत्कार माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी सुशील हरदरे व इतर मान्यवर उपस्थित होते. या क्रीडांगणाची व्यवस्था करणारे व्यवस्थापक बाबासाहेब यादव, माणिक पाटील, लालासो यादव, सचिन देवकर, सचिन पाटील, हर्षल फल्ले व मंडळाचे इतर खेळाडू हे जातीने लक्ष देऊन काम करत आहेत.
ज्या संघांचे सामने आजच्या सत्रामध्ये होणार नाहीत अशा संघांनी त्वरित क्रीडानगरीच्या प्रवेशद्वाराजवळ जी वाहन उभं आहे त्या वाहनामध्ये बसून आपल्या भोजन कक्ष.
संतोष भुटनाळ सामनाधिकारी एक वर चला.
विनायक कोळी आपणास विनंती आहे, आपण खालील मान्यवरांना घेऊन क्रीडांगणावर जायचं आहे. शिवाजी पाटील माजी चेअरमन, ज्येष्ठ खेळाडू, सेवानिवृत्त पोलीस फौजदार मारुती मोरे, श्रीकांत वळसे, मानू सर, विनी सर यांना देखील मैदानावर घेऊन जात आहेत सदाशिव पाटील. पैलवान आकाराम कदम वस्ताद यांना देखील मैदानावर घेऊन जातील. सुरेश भाऊ पाटील आपण मैदानावर यायचं आहे. क्रीडांगण विनायक कोळी क्रीडांगण क्रमांक एक वर, क्रीडांगण क्रमांक एक वर न्यायचा आहे. हलगी वादक क्रीडांगण क्रमांक एक वर यायचा आहे. चला विनायक कोळी हलगी वादक एक वर यायचा आहे. शिवाजी भाऊ पाटील मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू, कर्तव्यदक्ष सेवानिवृत्त पोलीस वळसे मद्रासी, पैलवान आकाराम कदम, सुरेश पाटील.
जे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत, कृपया सर्व संबंध
कुणीही या ठिकाणी विचारल्याशिवाय क्रीडांगण सोडायचं नाहीये. आजच्या सत्रामध्ये एकूण अठरा सामने या ठिकाणी होणार आहेत. क्रीडांगणावरती सुरू होणारे सहा, त्याच्या अगोदर झालेले सहा आणि अजून सहा सामने, एकूण अठरा सामने या ठिकाणी होत आहेत. त्यामुळे कुणीही क्रीडांगण विचारल्याशिवाय, त्यामुळे हा विलंब होतोय. त्यामुळे आपल्याकडनं सहकार्याची अपेक्षा आहे. अजून एक सत्र या ठिकाणी होणार आहे याची नोंद घ्या. एकूण सहा सामने अजून शिल्लक आहेत.
सत्र आपण घेणार नाही आहोत, त्यामुळे संबंधित संघांना सूचना आहे, कुणीही क्रीडांगण सोडायचं नाहीये.
जळगाव विरुद्ध नाशिक ग्रामीण, नंदुरबार, ठाणे शहर, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर पूर्व, रत्नागिरी, जळगाव, नाशिक.
ही क्रीडानगरी या ठिकाणी सज्ज केलेले आहे अमोल पाटील आणि चेतन यादव यांनी. यांच्या प्रयत्नातून ही सहा क्रीडांगणं अतिशय चांगली या ठिकाणी तयार केलेली आहे.
यानंतर होणारे तीन सामने व त्या.
दिवस आणि छत्रपती शासक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ सांगली सन्माननीय दिनकर तात्यांच्या बोट क्लबचे अध्यक्ष प्रताप जामदार सर सहकार्य.
नोंद घ्यायची आहे.
पाच दिवस खेळण्यात येणार आहे. ही स्पर्धा योग मराठा क्रीडा संस्था सांगलीवाडी यांच्या आयोजनाने संयोजनाने संपन्न होत आहे. या योग मराठा क्रीडा संस्था सांगलीवाडीचे अध्यक्ष श्री दिनकर तात्या पाटील, उपाध्यक्ष अरुण यादव, सेक्रेटरी सदा.
मुंबई उप उपनगर आणि अभिनंदन आहे या छत्रपती संभाजीनगर संघातील जर्सी नंबर सातचा खेळाडू आपल्या अपंगावर मात करत या वर्षीचा एकोणीस वर्षाखालील राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्याची निवड झालेली आहे असा हा राज राठोड. जोरात टाळ्यांच्या गजरात आपण या खेळाडूचं अभिनंदन करायचं आहे. आपल्या उजव्या हाताचा पंजा नसताना देखील आपल्या कबड्डी कौशल्यानं क्रीडा रसिकांची ज्यानं मनं जिंकलेले आहेत.